नमस्कार सगळ्यांना, जाहीरनाम्याच्या पुढच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. काल आपण हे बघितलं होतं, माझा दावा सुरू होत आहे, ईश्वर साक्ष हे शब्द पेंढा भरून ठेवावे, स्वतःला स्मरून बोलत आहे. आता ह्याच्या पुढचं बघूयात. तर हा जाहीरनामा नारायण सुर्वे कोणासाठी लिहितात, ठीक आहे. तर आता बघा, संस्कृतीच्या दुकानातील तयार अंगारखे काढून तुम्हाकडून न्याय हवा आहे. आता संस्कृतीच्या दुकानातील तयार अंगरखे काढून तुम्हाकडून न्याय हवा आहे. <clears throat> म्हणजे काय की समाजातले संस्कृतीचे किंवा परंपरांचे जे बंधन आहे आणि ज्या तडजोडी आहेत, ठीक आहे, त्या नको आहेत त्यांना, असं त्यांचं म्हणणं आहे. अंगरखे म्हणजे काय इथे सामाजिक, एक मिनिट, सॉरी, तर सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरांचे बंधन. म्हणजे अंगरखे, ठीक आहे. तर <clears throat> त्यांचं असं म्हणणं आहे की या परंपरांना काढून टाकावं आणि त्यांना स्वतंत्रपणे न्याय मागावा, म्हणजे न्यायाचा अधिकार आणि स्वतंत्र विचार यांच्यावरती ते जोर देत आहेत. ठीक आहे. आपण पहिल्या ह्याच्यात काय बघितलेलं, त्याच्या आदल्या ह्याच्यामध्ये, की ते काय सांगतायत, मी एक अलिखित अस्तित्व घेऊन हिंडतो आहे, थांबतो आहे परंपरेच्या पाट्या वाचून, बरोबर. काल मी सांगितलेलं तुम्हाला की कशा पद्धतीने कवितेचा फ्लो होता. आधी खूपच जनरल म्हणजे सगळ्या माणसांचं, समाजाचं चित्रण होतं आणि त्यानंतर ते आता स्वतःच्या अस्तित्वाकडे, अध्यात्माकडे येऊन वळाले आहेत. तर इथे ते तेच सांगतायत की सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरांचे जे बंधन आहे, जे इथे ऑलरेडी त्यांनी सांगितलेलं आहे, तेच पुढे आपण कंटिन्यू करतोय. तर ते जे बंधन आहे तर ते काढून टाकायचं आहे आणि त्याच्यासाठी न्याय हवा आहे. नागड्यानेच न्यायासनावर बसलो तर तुम्हाला चालेल काय, आपला म्हणाल काय. या ठिकाणी एक मिनिट, आधी आपण हे इरेज करू. नागड्यानेच न्यायासनावर म्हणजे ह्यांचं काय म्हणणं आहे की हे कशाचं प्रतीक आहे, तर मानवी प्रामाणिकतेचं, मोकळेपणाचं आणि सत्यतेचं, म्हणजे शुद्ध निसर्गीय रूप आहे हे माणसाचं. ठीक आहे, शुद्ध निसर्गीय रूप.
जे सामाजिक परंपरेच्या कपड्यांनी झाकण्याचा अर्थ नाही, बरोबर. हे परंपरेबद्दल बोलतायत, सगळं संस्कृतीबद्दल बोलतायत. संस्कृती शब्द नका वापरू, तो वेगळ्या अर्थाने वापरला जातो, पण ते परंपरांबद्दल, बंधनांबद्दल बोलतात. तर मग त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे माणसाचं शुद्ध आणि निसर्गीय रूप आहे याच्यानी जर का मी न्यायासनावरती बसलो, म्हणजे याच्यानी जर का मी म्हणजे प्रामाणिकपणे जर का काही गोष्टी, काही विचार मांडले तर तुम्हाला चालेल काय, आपला म्हणाल काय? म्हणजे समाजाच्या नियम आणि बंधनांना इथे प्रश्न केला जातोय. कोणाला केला जातोय? समाजाच्या नियम व बंधनांना. ठीक आहे. तुम्हाला चालेल काय, आपला म्हणाल काय? सामाजिक नियमांमध्ये अडकून बसण्यापेक्षा त्यांना स्वतःचा मार्ग शोधायचा आहे किंवा ठरवायचा आहे. मी पाहतो आहे माझ्या अस्तित्वाला फुटणारे पंख पोलादी नसानसातून वाजतायत शंख. फुटणारे पंख आणि वाजतायत शंख, तर ह्याचा काय अर्थ आहे? फुटणारे पंख म्हणजे काय? स्वातंत्र्य. आणि वाजतायत शंख म्हणजे काय? आध्यात्मिक जागृती, जी आपण मागच्या व्हिडिओत बोललो. आणि मग ते स्वतःला एक सत्य म्हणून पाहतात. पृथ्वीचे आणि समग्र विश्वाचे सत्य अशा हिशोबाने ते स्वतःला बघतात. पृथ्वीचे आणि विश्वाचे सत्य. ठीक आहे. मी एक सत्य, पृथ्वी एक सत्य, सर्वांसाठी आपण हेही एक सत्य. म्हणजे ते असं सांगतायत की त्यांचं जे अस्तित्व आहे आणि सत्यता आहे तेच एक मूलभूत सत्य आहे. त्यांचे अस्तित्व आणि सत्यता हे एक मूलभूत सत्य आहे असं ते म्हणतायत. मी एक सत्य, पृथ्वी एक सत्य, सर्वांसाठी आपण हेही एक सत्य. तर मग ते एक सार्वभौम सत्य मानतायत जे सगळ्याच मानवतेसाठी आहे आणि प्रत्येक माणसाचे अस्तित्व आणि सत्य समाजाच्या रचनांपासून मुक्त असावे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आता पुढच्या ओळी बघूयात.
काठी टेकवीत येणाऱ्या मृत्यूला लगोरी टिचवावी तशी पोरे लावतायत पिटाळून. तर इथे दोन गोष्टी आहेत. पहिली आहे मृत्यू आणि दुसरी आहे लगोरी. हे कशाची प्रतीक आहे? तर मृत्यू म्हणजे काय की माणसाची समाप्ती, आध्यात्मिक समाप्ती किंवा शारीरिक समाप्ती. आणि लगोरी म्हणजे काय? तर असा खेळ जिथे संघर्ष करावा लागतोय. म्हणजे काय लगोरी? जीवन, बरोबर. जन्म आणि मृत्यूच्या संघर्षामध्ये कविता मानवाच्या जीवनातील सत्याला स्वीकार करायला आणि आध्यात्मिक उत्थान करायला सुचवतीये. आणि इथे पोरे लावतायत पिटाळूनचा काय अर्थ आहे? तर ही पोरे म्हणजे काय की अतिशय अल्पवयीन किंवा निश्चल अशी माणसं जी आहेत ना, संवेदनशील, संवेदन म्हणजे संवेदना विरहित म्हणू शकतो आपण, संवेदना विरहित, अल्पवयीन, निश्चल माणसं. ठीक आहे. संवेदनशील आहेत ती नंतर संवेदना विरहित होत आहेत. ठीक आहे, नको हे विरहित, आत्ताच तुम्ही कन्फ्यूज व्हाल. संवेदनशील, अल्पवयीन अशी निश्चल जी माणसं आहेत, जी पोरं आहेत, ही ह्या सध्याच्या व्यवस्थेने बळी पडत आहेत आणि त्यांच्यावरती दबाव निर्माण केला जातो आहे. म्हणजे पोरांना हकलून हकालपट्टी करतायत अशा अर्थाने ते म्हणतायत की एक निसर्गीय निरागस असं शोषित वर्गाचं प्रतिनिधित्व करण्याच्या उद्देशाने पोरं असा शब्द तिथे वापरलाय. आणि पिटाळून म्हणजे काय की ते नाकारून फेकतंय त्यांना, किंवा असं दर्शवतंय की जे लोक समाजाच्या अव्यवस्थित स्थितीला विरोध करतात त्यांना दूर ठेवले जाते किंवा नाकारले जाते, बरोबर. मग आता ह्यातनं आपल्याला काय कळालं? तर परंपरेच्या विरोधामध्ये ज्यांनी आवाज उचलला ते स्वतः काय सांगतायत, मी परंपरेच्या विरोधात आवाज उचलतोय, पण अशा पद्धतीचा आवाज तुम्हाला चालेल का, व्यवस्थेला चालेल का मी हा आवाज उचलतोय ती गोष्ट. आणि ते असं म्हणतायत की माझ्या अस्तित्वाला जे फुटणारे पंख आहेत, जे शंख आहेत, म्हणजे माझं आध्यात्मिक उत्थान जे होतंय, बरोबर. तर किंवा मला वाटतं की मला स्वातंत्र्य मिळावं, आध्यात्मिक मला जी जागृती झाली आहे त्याच्यातनं त्यांना असं कळतंय की मीच एक मूलभूत सत्य आहे. म्हणजे मानव जो आहे ना तो एक मूलभूत सत्य आहे. तर त्यालाही जी सगळी बंधनं आपण घालतो, कुठली बंधनं घालतो? समाजाची सामाजिक बंधने, आर्थिकही बंधने. भारतामध्ये कास्ट स्ट्रगल आहे, पाश्चात्य देशांमध्ये क्लास स्ट्रगल आहे, पैशांवरनं आहे, आर्थिक आहे, ठीक आहे, जातीय बंधने. या सगळ्याच्या वर मीच एक सत्य आहे आणि हे मूलभूत सत्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जे ह्या समाजाच्या विरुद्ध आवाज उठवत आहेत त्यांना हा समाज नाकारून टाकतोय किंवा दूर करतोय असा याचा अर्थ आहे. याच भागामध्ये आपण पुढची पण कविता बघूयात आणि ही इथे संपून जाईल कविता, कारण तर इथपर्यंत झालं. पोरे लावतायत पिटाळून. धर्म एक कुलंगे हिंडते गल्लीबोळातून. धर्म हा जो शब्द आहे हा कशाचा शब्द आहे? जसं मी आत्ताच म्हणत होते की सामाजिक किंवा धार्मिक व्यवस्थेचे बंधन. तर कुलंगे हिंडते गल्लीबोळातून म्हणजे काय की धर्म हा एक चालता फिरता घटक झालाय आणि तो गल्लीबोळातनं फिरतोय. गल्लीबोळातनं फिरतोय म्हणजे काय की समाजाच्या ज्या संकुचित दृष्टिकोन आहे हा अगदी छोट्या गल्ल्या बोळांपर्यंत भिनलेला संकुचित असा दृष्टिकोन आहे, बरोबर. तर तिथून हे कुलंगे हिंडतंय म्हणजे काय की एक चालता फिरता धर्म ह्या नावाचा एक घटक बनून फिरतोय आणि समाजावरती तो थोपवला जातोय. म्हणजे धर्माच्या कडक परिभाषा आणि बंधनांची इथे गोष्ट केली जाते. रक्त माझे ठिबकत ठिबकत पसरते दोन्ही ध्रुवांच्या मध्यातून. म्हणजे पुन्हा रक्त म्हणजे काय की स्वतःबद्दल, की वैयक्तिक व्यक्तिगत अस्तित्व आणि संघर्षाचं ते प्रतीक मानलं गेलंय, ठीक आहे. रक्त म्हणजे व्यक्तिगत अस्तित्व. रक्ताचे थेंब संघर्ष आणि पीडा व्यक्त करतायत. म्हणजे रक्त माझे ठिपकत ठिपकत पसरते आहे आणि दोन्ही ध्रुवांच्या मध्यातून म्हणजे काय की समाजाचा जो हा द्विध्रुवी संघर्ष दिसतोय त्याच्याबद्दल हे बोललं जातं आहे की दोन्ही ध्रुवांच्या मध्यातून माझी कशी हेळसांड होते, मला कसा त्रास होतोय. ठीक आहे. आणि दोस्त हो, मी पाहतो आहे एक क्षुब्ध नवागत गतीचे टोक धरून. तर त्यांचं असं म्हणणं आहे की एक नवीन गती किंवा दिशा मिळण्याच्या प्रेरणेचा मी अनुभव घेतोय. क्षुब्ध नवागत म्हणजे काय की अस्थिर आणि उलथापालथीच्या अशा वाटेवरनं वेगाने आपण जेव्हा जातो तर असा त्याचा अर्थ आहे क्षुब्ध नवागत गती. तर क्षुब्ध म्हणजे काय की अशी बेचैन किंवा अशी चांगली नसलेली गोंधळलेली अस्थिर स्थिती म्हणजे क्षुब्ध स्थिती. तर क्षुब्ध नवागत म्हणजे काय, अशी गोंधळलेली एक नवीनच गती जी मिळालेली आहे समाजाला ती मी बघतो आहे. आपण ना ह्याला एका शब्दामध्ये म्हणू शकतो की ते बघतायत एक प्रेरणादायी दायक परिवर्तन. तेच सुरू आहे ना सध्या समाजातला जो बदल सुरू आहे, जो ह्या कवितेमध्ये आधी म्हटला गेला आहे. लिहितो आहे हे शब्द हटवा, हे पुतळे स्थितिस्थापक. म्हणजे इथे त्यांचं काय म्हणणं आहे की एक नवीन विचार, नवीन मार्गाचे ते आवाहन करतायत. ते असं सांगतायत की वर्तमान परंपरेतील जे शब्द आहेत, जे पुतळे आहेत, जे समाजाच्या स्थितीत स्थिरतेसाठी किंवा सामाजिक स्थिती नियंत्रित करण्यासाठी वापरले जातात, बरोबर, त्यांना आता बदलायची वेळ आली आहे. पुतळे किंवा स्थितिस्थापक म्हणजे हे जे पुतळे आहेत तर ते कशाचे प्रतीक आहेत की ठराविक असे सिद्धांत जे चालत आले आहेत. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर याचं उदाहरण काय देता येईल? सतीप्रथा, विधवा पुनर्विवाह. तेव्हा कसं ह्या गोष्टी परंपरागत होत्या आणि त्यांना बंद केलं, बरोबर. त्याचप्रमाणे हे सांगतायत की अशा पद्धतीचे जे पुतळे आहेत, अशा ज्या गोष्टी आहेत, ह्या ठराविक सिद्धांत आहेत, हे एक स्थितिस्थापक आहेत, तर त्यांना आता हटवण्याची वेळ आलेली आहे, बरोबर. कारण का? कारण मी पाहतो आहे एक प्रेरणादायक परिवर्तन घडत आहे समाजामध्ये. हवा आहे मनासारखा नवा जाहीरनामा म्हणून, नवा जाहीरनामा म्हणून. नवा जाहीरनामा म्हणजे काय? नवीन घोषणा, नवीन दिशा. आता जाहीरनामाबद्दल मी जेही सांगेल ना दोन ओळी, त्या तुम्ही कुठल्याही प्रश्न आल्यानंतर तिथे लिहू शकता, सांगते.
जाहीरनामा म्हणजे काय? नवीन घोषणा, नवीन दिशा आणि स्वातंत्र्यतेचा उद्घोष. ठीक आहे. म्हणजे आता ही जी कविता आहे, ही म्हणजे ही जी शेवट आहे हा जो, तर तो काय सांगतोय की नवीन विचारांचा, स्वातंत्र्याचा आणि प्रतिकाराच्या लढाईचं प्रतीक सांगतोय. धर्म, परंपरा किंवा समाजाची जी बंधनं आहेत त्यांच्याशी संघर्ष करत कवी सांगतायत की स्वतंत्रता, नवीन दिशा आणि भविष्याच्या जाहीरनाम्याची तुम्ही घोषणा करा किंवा ते स्वतः ती घोषणा करत आहेत. ते समाजातल्या जे जे स्थिर प्रतीक आहेत त्या प्रतीकांना तोडून त्याच्याऐवजी एक नवीन क्रांतिकारी विचारांचा स्वीकार करण्याचा आपल्याला संदेश देतात. म्हणजे जाहीरनामा ही कविता आपण असं सरळ शब्दामध्ये म्हणू शकतो की ती काय करते, तर ती स्थिर प्रतीकांना मोडून टाकते. बरोबर. स्थिर प्रतीक म्हणजे काय? परंपरा, बंधने ह्यांना ती मोडून टाकते आणि त्याच्याऐवजी एक नवीन क्रांतिकारी विचारांचा स्वीकार करावा असा आपल्याला संदेश देते. तर हे जे आहे ना, शेवटची जी लाईन आहे ही तुम्ही परीक्षेमध्ये जनरल म्हणजे असं प्रश्न एखादा आला ना, आपण एकदा एक दोन प्रश्न बघूयात, थांबा. आता सध्या फक्त दोनच प्रश्न बघूयात. जसा पहिला काय आहे की जाहीरनामा हा 2014चा आहे. ठीक आहे. पहिला हे जे मी दाखवते, जाहीरनामा या कविता संग्रहातील कवितांमधून प्रकट झालेले दुःख आणि दारिद्र्य यांचे स्वरूप वर्णन करा. म्हणजे श्रमिक वर्गाचं जे दुःख आहे आणि दारिद्र्य आहे त्यांचं स्वरूप वर्णन करा. आता बघा, जेव्हा तुम्हाला कवितेचा पूर्ण अर्थ कळाला आहे तर तुम्हाला आता लक्षात येतं आहे का, इतकंही कठीण नाही आहे हे लिहायला आणि हे किती 15 मार्कांना येतं, बरोबर. तर असं जर आपण प्रत्येक कविता, प्रत्येक गोष्टीच्या कविता, काव्यसंग्रहाच्या कविता बघितल्या, ठीक आहे, एक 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 कविता बघितली तर तुम्हाला असं इतकं कठीण नाही वाटणार ह्याच्यात तेवढी प्रॅक्टिस झाल्यानंतर. ठीक आहे, हा झाला 2014चा क्वेश्चन पेपर आहे.
आणि हा 2024चा, मी मुद्दामच दोन असे घेतले, नंतर तर आपण पूर्ण जाहीरनामावरतीच एक व्हिडिओ बनवूयात. ह्याच्यात लिहिलं आहे, जाहीरनामा या काव्यसंग्रहातून नारायण सुर्वे यांचा मानवतावादी दृष्टिकोन कसा अभिव्यक्त होतो चर्चा करा. ठीक आहे, हा पण 15 मार्कांनी आहे. आणि तुम्ही बघा 14 ते 24 मध्ये कॉम्प्लिकेटेड झालंय, काठिण्य पातळी वाढली आहे बघा प्रश्नांची. ठीक आहे, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात हे सगळेच जाहीरनामाचे 2014 पासून ते 2024 पर्यंतचे. आता आपण बघितला एक एक हा, पण हे पूर्ण गेल्या 10-11 वर्षांमधले जे काही क्वेश्चन्स आहेत ते एकदा बघून घेऊया. ठीक आहे, पेपर 2चे. धन्यवाद.